पहा मित्रांनो, आज आपण आलो आहे तर डोंगरामध्ये. तर जस्ट आपण एक कोणती वनस्पती आहे वळका, याला काय म्हणतो आपण, याला आपण पूर्णपणे बाहेर काढू अगोदर. पहा मंडळी, खूप जाम आहे, थोडेसे दगड काढू साईडला. पाऊस खूप जास्त झाला आहे, भरपूर पाणी. एकच मिनिट. खूप जाम आहे. ओके, आताशी आला आला. हे पहा, पाहिलं मंडळी, काय आहे? ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा. ह्याला आपण धुवून घेऊ क्लिअर. आता सध्या ह्याला धुण्यासाठी घेऊन आलो होतो आपण नदीवरती. ते कोणतं प्रकारची वनस्पती आहे सर्वांनी कमेंटमध्ये कळवा. चला.